तर माओवाद हा महाराष्ट्रातून हद्दपार होणार आहे असं सुद्धा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विश्वास व्यक्त केला आहे. अनेक नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे, त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी हा विश्वास व्यक्त केला आहे. तर गडचिरोलीमधील नक्षलवाद आता हा संपुष्टात येतो आहे. उत्तर गडचिरोलीमधील नक्षलवाद संपलेला आहे. दक्षिण गडचिरोलीमध्ये काही प्रमाणात हा नक्षलवाद आहे, मात्र तो सुद्धा हद्दपार करू असं मुख्यमंत्र्यांनी भाष्य केलेलं आहे. सोबतच इथला माओवाद संपतो आहे, अनेक माओवादी आता आत्मसमर्पण करतायत, त्यामुळे इथला माओवाद हा हद्दपार होणार असं Devendra Fadnavis यांनी विश्वास व्यक्त केला आहे.
आमच्या पोलिसांनी गडचिरोली जिल्ह्यामध्ये माओवाद हा जवळजवळ आता संपुष्टात आणण्याचं काम सुरू केलं आहे. उत्तर गडचिरोली आता माओवादापासून मुक्त झाली आहे आणि लवकरच दक्षिण गडचिरोली ही माओवादापासून मुक्त होईल याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. अनेक जहाल अशा माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं, त्यांना न्यूट्रलाइज करण्यात आलं, अनेकांना अटक करण्यात आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर ज्या प्रकारचे आत्मसमर्पण आता या ठिकाणी सुरू झाले आहेत, एक प्रकारे माओवादाची कंबर तोडण्याचं काम या आत्मसमर्पणांमुळे होत आहे. तारक्कांसहित ज्या सगळ्या केडरनी आत्मसमर्पण केलंय त्यांना विश्वास देतो की तुम्ही मार्ग भटकलेले होतात, आता सन्मार्गावर आले आहात. या सन्मार्गावर तुमचं पूर्ण पुनर्वसन हे केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. तुम्ही सन्मार्गाने चाला आणि इतरही जे भटकलेले लोक आहेत त्यांना संदेश द्या की खरा मार्ग हा भारताच्या संविधानाचा मार्ग आहे, त्या मार्गानेच विकास होऊ शकतो आणि म्हणून संविधान स्वीकारायला त्यांनाही प्रवृत्त करा, अशा प्रकारची विनंती करतो.